Audio Jungle.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त स्नेहभोजन समारंभ संपन्न. नमस्कार, तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त RSM group Barshi व अजय काळे मित्र परिवार यांच्या वतीने स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी वैराग पोलीस निरीक्षक कुंदन गावडे व वैराग नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष निरंजन भूमकर यांनी प्रतिमेचे पूजन केले व दीप प्रज्वलन वैराग पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष अधिकारी अमोल अवघडे चौरे साहेब यांनी केले व कार्यक्रमाचे अध्यक्ष योगेश जाधव हे होते. उपाध्यक्ष बाबा शेख व रोहित क्षीरसागर हे होते. त्यानंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम करण्यात आला व सर्व मान्यवरांनी जेवणाचा आनंद घेतला. यावेळी लोकशाहीर अण्णा भाऊ युवा मंच वैराग येथील सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी अनिल सकट, राहुल काळे, सूरज कांबळे, रवी ठोंबरे, संजय कांबळे, तुषार गायकवाड, रोहित काळे, राहुल सकट, यश दगडे व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगरमधील सर्व मान्यवर उपस्थित होते.